नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या. आज मी तुम्हाला मागील भागाची फुल स्टिचिंग करून दाखवणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. पहिल्यांदा आपण कपडा व्यवस्थित लावून घ्यायचा पिनअप करून, त्याच्यानंतर शिलाई मारून घ्यायची गळ्याला. नंतर आपण पिनअप केलेल्या सर्व पिना काढून ठेवायच्या आणि आपण कैचीने व्यवस्थित राहिलेला भाग कट करून घ्यायचा आणि कैचीने आपण असं ह्याला थोड्या थोड्या अंतरावर हे करून घ्यायचं. नंतर ब्लाऊज सरळ करून शिलाई मारून घ्यायची गळ्याला, पूर्ण गळ्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. कपडा व्यवस्थित धरायचा. गळ्याला शिलाई मारून झालेली आहे, तरी आपण साईडच्या भागाला शिलाई करून घेऊया पूर्ण, म्हणजे जो आपला कपडा आहे तो हलणार नाही. सगळीकडे आपण अशीच शिलाई मारून घ्यायची सरळ. तरी आपली शिलाई मारून झालेली आहे, सगळीकडे पूर्ण शिलाई झालेली आहे. शिलाई मारून झाल्यानंतर राहिलेला जो साईडचा जास्तीचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि आपण 4.5 इंचावर टक्स मारून घ्यायचा. टक्स मारून घेतल्यानंतर त्याला डबल शिलाई द्यायची व असा टक्स पलीकडच्या साईडला पण आपण मारून घ्यायचा आहे. आता आपण पट्टी लावणार आहोत. पट्टीसाठी आपण जॉईंट करून घेऊया कपडा. कपडा आपला जॉईंट करून झालेला आहे. जॉईंट करून झाल्यानंतर आपण ब्लाऊज सरळ ठेवून पाठीमागच्या साईडचा त्याच्यावर आपण व्यवस्थित पट्टी ठेवायची आणि ती पट्टी व्यवस्थित लावून घ्यायची.
नंतर आपण पट्टी लावलेली असते तिथे दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई पण व्यवस्थित द्यायची. दाब शिलाई झाल्यानंतर आपण थोडासा कपडा फोल्ड करून आतल्या साईडला फोल्ड करायचा व शिलाई मारून घ्यायची. शिलाई व्यवस्थित मारायची. शिलाई हे बघा, आपली पट्टी खालच्या भागाला लावून झालेली आहे. तरी आपण आता लेस लावणार आहोत. लेसला खूप खडे आहेत, व्यवस्थित लावायची. तुमचे जरी साधे असेल तर लावू शकता, पण ह्या लेसला खूप खडे आहेत, व्यवस्थित लावावी लागते. सावकाश लावावी लागते लेस. लेसला खूप खडे आहेत. लेसला जो कपडा आहे तो आतल्या साईडला दुमडलेला आहे. शक्यतो नसतो, पण ही डायमंडची लेस आहे, त्यामुळे ह्या लेसला आतल्या साईडला जाळीसारखा कपडा आहे, तो आतमध्ये फोल्ड करायचा आणि लावून घ्यायचा. बघा, फायनल लुक असा आहे. तरी आपली लेस लावून झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे जरी काही चुकला असल्यास समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.